नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर हा महालक्ष्मी देवीचा साज बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, हा आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवाराची ब्लॉग असणार आहे. तर तुम्हाला मी सर्वात पहिला देवीचा मी कोणकोणता साज घेतलेला आहे तो मी सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण महालक्ष्मी देवीची मूर्ती तयार करणार आहे. पहिल्या गुरुवारी मी महालक्ष्मी देवीची पूजा कशा प्रकारे केली ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे माझ्याकडून जेवढं शूट झालं तेवढंच केलं केलं म्हणजे जोपर्यंत पूजा आपण मांडून घेतली देवीची तोपर्यंतच मी ब्लॉग काढलेला आहे. त्यानंतर पोथी वाचायचा, परत नैवेद्य बनवायचा, हे माझ्याकडून शूट नाही झालं. संध्याकाळी खरं तर खूप घाई गडबड झाली, मला तो पण ब्लॉग तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करायचा होता, पण थोडंसं म्हणजे घाई झाल्यामुळं मी तो व्हिडिओ शूट नाही करू शकली. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
करून घ्या, पाया पडा तुम्ही आता. यशस्करं विद्यावसो दीर्घमहारुषि शतं जीवेन शरदा शतात.